दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पाथला बिलवाडीचे संगमा, तेथूनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पाथला बिलवाडीचे संगमा, तेथूनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पाथला बिलवाडीचे संगमा, तेथूनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पाथला बिलवाडीचे संगमा, तेथूनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पाथला बिलवाडीचे संगमा, तेथूनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पाथला बिलवाडीचे संगमा, तेथूनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पाथला बिलवाडीचे संगमा, तेथूनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पाथला बिलवाडीचे संगमा, तेथूनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा.
दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पाथला बिलवाडीचे संगमा, तेथूनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पाथला बिलवाडीचे संगमा, तेथूनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पाथला बिलवाडीचे संगमा, तेथूनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा.